नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता राज्यात जोरदारपणे सुरू झालेली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातही आता मोर्चेबांधणीला वेग आलेला आहे. फलटण तालुक्यातील गावागावातील लोकांच्या मनामध्ये आता नेमकं आगामी आमदार कुणाला करायचं आणि त्याचबरोबर विद्यमान आमदारांच्या बद्दल काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत. फलटण तालुक्यातील वाठार निंबाळकर या गावामध्ये आलो आहे. इथल्या लोकांबरोबर आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्या मनामध्ये नेमकं चाललंय काय. त्यापूर्वी आपणास विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर आमचं Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. फलटणचा आमदार कोण आहेत माहित आहेत का?
चव्हाण.
दीपकराव चव्हाण साहेब आपल्याकडे आलं नाही?
नाही.
अजिबात?
कावच नाही.
कवच नाही?
कावच.
काही काम बिम?
कसं काम आहे ते? काय नाही.
काहीच काम नाही ते अजिबात. काय सध्या वारं काय कोणाचं आहे?
आता कोणाचं लागेल त्याचं वारं.
त्याचं म्हणजे?
येईन त्याचं आता काय मोहर येईन त्याचं वारं.
पण
चालेल त्याचं वारं म्हणायचं आता.
होय.
हो, मग काय आमदार कुठं आपल्या गावाला आलाय का?
नाही.
नाही का?
च्या कामकाजाबद्दल आपली काय अडचण नाही. मोदीची चांगलीच काम आहेत, आपण ती बघितलेली.
मोदीची काम चांगले आहे.
हो.
आणि सध्याच्या शेतीमालाला भाव आहेत का, कसं आहे काय परिस्थिती?
शेतीमालाला आता बाजारपेठेच्या अंतरातनं जागतिक ह्याच्यावर चाललं असं चाललेलं असतं ते.
होय.
हो.
इलेक्शन लागले आता आमदारकीचं.
हा, बरोबर आहे की.
काय वारं बिरं काय?
वारं काय तर आता जो इलेक्शनला इकडं इकडं दोन्ही चालतं म्हणजे.
होय.
हां.
दोन्ही निम्म निम्म.
हा, दोन्ही चालतं.
जास्त वारं कोणाचं आहे?
जास्त बाबांचं चालतं.
असं ना?
हां.
आपला आमदार इकडं आलतं का नाही?
कुठं?
आपला आमदार फलटणचं.
फलटणचं येऊन गेलं होतं, पण आम्ही नव्हतो त्यावेळी.
विकास काम?
कामं झाली, ती चालूच असते ती कामं.
कामं सारखी चालूच असते.
हा, काय ना काय चालूच असतं.
कसं काय होईल हो इलेक्शनचं वातावरण पुढं?
इलेक्शनचं पुढचं काय, ते दोन्ही पार्ट्याच्या ह्याच्यावर असतं, आपल्या ह्याच्यात काय.
दोन्ही पार्ट्या ह्याच्यावर.
थोडं वर काय चालेल त्याच्यावर.
पण मोदींचं काम चांगलं आहे.
नाही, त्यांचं आहेच की काम, आता आपण बाहेर बघतोयच की सगळीकडे.
काम चांगलं आहे त्यांचं.
हो.
आमदारकीचे इलेक्शन लागलं या, काय वारं कोणाचं आहे?
वारा सचिन कांबळे पाटील.
सचिन कांबळे पाटलांचं कशामुळं?
कामच त्यांचं चांगलं आहे खासदारांचं.
खासदारांचं काम चांगलं आहे.
हां.
काय काय कामं केली खासदारांनी?
खासदारांनी पाणी आणलं, बाणगंगा धरणात पाणी सोडलं, वाखरीच्या धरणात पाणी, निरादेवदरच्या हे डोंबलकवडीच्या अंडरमधनं ते धरणातून पाणी जे खाली वाखरी धरणात, बाणगंगा धरणात सोडलं पाणी.
हां.
शेतकऱ्यांना चांगलं आहे.
पण शेतीमालाच्या दराचं कसं काय?
शेतीमाला दराचा सध्या तर कांद्याला चांगला दर आहे.
बर.
पुढचं आता आवकच्या ह्याच्या वाजता.
होय. आपला आमदार कोण आहे?
निर्यात जर चांगली जर राहिली कायमस्वरूपी टिकून तर चांगला दर राहील.
आपला आमदार कोण आहेत सध्याचं?
सध्याचं दीपक चव्हाण पाटील.
दीपक चव्हाण साहेब पवार पाटील.
पाटील, हां.
आपल्याकडं आलतं का नाही इकडं गावाकडं?
गावाकडं मला तर नाही आठवत अजून आलेलं.
अजून नाही आठवत.
आले असते तर काय.
काय विकास कामं केली का त्यांनी काय?
विकास कामाचं तर मला तर वाठारमध्ये तरी अजून तर काय सध्या तर अजून तर नाही काय.
अजून तर नाही.
15 वर्षाच्या काळात नाही काय.
नाही काय? होय.
हो.
वार?
वारं आता महायुतीचं जागा वाटपाच्या ह्याच्यावरच राहणार आहे ते.
हा. जागा वाटपाच.
हो.
जागा फलटणची कुणाला आहे पण?
आता तसं मी नाही ते सांगू शकत.
आता जाहीर जर केली परवा दिवशी अजितदादांनी उमेदवारी दीपक चव्हाण साहेबांची.
केली असेल तर मग महायुतीची जागा त्यांना सोडली असेल तर ते असतील मग उमेदवार.
उमेदवार ते असल्याने मग तुम्ही मित्र पक्षातला आहे.
हो, आम्ही मित्र पक्षातला आहे.
मग मतदानाचं कसं काय?
मतदानाचं बघूया.
विचार करूया.
विचार करूया.
हे आमदारकीचं वारं लागलंय, काय कुणाचं जोर राहिलंय?
काय आता सांगताय?
सांगता येणार का? कस काय?
काय आता?
वारं कुणाचं आहे काय?
काय सांगताच येत नाही.
सांगता येत नाही. आमदार कोण आहेत आपलं माहित आहेत का?
हो.
कोण व?
चव्हाण दीपक.
चव्हाण दीपक, दीपक चव्हाण साहेब आलतं का नाही इकडं आपल्याकडं?
आलते आपल्याकडे.
आलतं का? विकास कामं केली का काय?
चाललंय आता काय.
चाललंय कामं, केली ती कामं. सध्या काय मग कोण?
काय आता पुढचं?
हा.
पुढचं काय सांग?
पुढचं काय सांगता येत नाही. नारीन वाजवा तुतारी.
तुतारी बितारी तसलं काय नाही, वारकरी संप्रदाय.
वारकरी संप्रदाय, तुतारी नको अजिबात.
काही नाही आपल्याला, राजकारण नको आपल्याला.
राजकारण नको अजिबात.
हा.
कशामुळं?
हा, विषयच नाही ना आपला तो.
कशामुळं?
विषयच नाही ना आपला.
विषय कुठला आहे आपला मग?
वारकरी संप्रदाय.
वारकरी संप्रदाय.
हा.
वारकरी संप्रदायासाठी कुणी काम चांगलं केलं हो?
एकनाथ महाराज शिंदे.
एकनाथ महाराज शिंदे साहेब.
शिंदे महाराजच म्हणा.
एकनाथ महाराजच आता.
हो, महाराज.
काय केलं हो त्यांनी?
संप्रदाय, साधू संतांना त्यांचा आदर आहे.
साधू संतांना आदर आहे.
त्यांना साधू संतांचा आदर.
साधू संतांचा आधार आहे त्यांना बी, साधू संतांचं त्यांना पाठिंबा आहे.
महत्व आहे त्यांना.
महत्व आहे.
कळतंय.
काय काय केलं त्यांनी?
त्यांनी वारकरी संप्रदाय मुख्य म्हणजे वारकऱ्यांसाठी इंद्रायणी स्वच्छ केली, चंद्रभागा स्वच्छ केली. वारीच्या सोहळ्यात त्यांनी अत्यंत सुविधा राबवल्या होत्या.
आणि तो रस्ता बांधला की तिथनं आळंदीपासून मोहोळपर्यंत?
हो, बांधलाय की.
कुणी बांधला पण तो?
तोही काय आता गडकरी साहेबांचंच.
गडकरी साहेबांनी बांधला.
हा, गडकरी साहेब.
होय.
हा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
पण तुतारी नाही वाजवायची.
नाही, तुतारी हा विषय कुणाचं नाव घ्यायचं नाही. तुतारी नाही काय.
नाही घ्यायचं. नावच घ्यायला नको आपलं.
हा.
नाही, बरीच जण म्हणते ती रामकृष्ण हरीने वाजवा तुतारी.
ते कोणी म्हणाल, ज्याला त्याला पटतंय ते करणार.
ज्याला पटेल ती करतील.
हा.
आपण नाही करायचं.
आपण नाही, आपण नाही, ते नाही सांगू.
मग वारं कोणाचं मग? वारं सांगू शकत नाही.
वारं कुठं बी फिरतं.
वारं कुठं फिरेल, पण एकनाथ शिंदे साहेब महाराज चांगला.
हा.
नमस्कार.
कुठं चाललाय इकडून? लय सकाळी निघाला एवढ्या.
हो, रानात चाललोय आपलं.
काय करायला निघालाय?
आता काय जायचं रानात काय चालायचं, आता पाऊस झालाय रात्री.
लय लवकर तुटी सुरू करताय 8लाच बघ.
हो, उलट लय उशीर झाला मला.
उशीर झाला होय?
हो.
काय वार कुणाचा यंदा काय?
तसं काय सांगता येत नाही.
सांगता येणार होय?
नाही सांगता येत.
का बर?
नाही सांगता येत तसं काय.
किती आहे शेती?
शेती आहे 2-3 एकर आहे.
2-3 एकर आहे. काय आहे शेतीमध्ये?
आता बाजरी काढली आहे.
बर.
आता ज्वारी पेरायची.
आता ज्वारी पेरायची आहे.
हो.
मालाला दर आहेत का शेती मालाला?
नाही, शेतीला दर नाही.
शेतीला मालाला दर नाही तर?
शेतीला दर नाही, परवडत नाही शेती.
मोदींचं 2000 मिळलं का?
मिळालं की.
लाडक्या बहिणीचं 1500 मिळलं का?
मिळालं.
सरकारचं काम कसं आहे?
सरकारचं काम आहे असं चाललंय बरं.
चाललंय बरं. आमदार कोणाच माहित आहेत का आपलं?
आमदार आहे दीपक चव्हाण.
आलतं का इकडं?
काय इकडे काय अजून आलं नाही.
इकडं आलं नाही तर काम मग केली का नाही?
काय नाही काम, कुठं काय की दिसतात काय काम दिसते?
काम दिसत नाही तिथं अजिबात.
पहिलेच रस्ते हे, अजून रस्ते केले हो.
पहिलंच रस्ता आहे, अजून नाही केलं. नवीन केलं पाहिजे रस्तं.
नवीन रस्ते नाही, रानात जायला रस्ते नाही.
रानात जायला रस्ता पाहिजे तर.
हो, रस्तेच नाही तर.
मग चांगलं.
हो.
आता मग वारं कुणाचं आहे वारं?
अहो, तसं काय सांगता येत हो.
सांगता येत नाही. नमस्कार.
नमस्कार.
काय वारं कुणाचं आहे?
यंदा वार सचिन कांबळे पाटलांचं आहे.
कसं काय?
आणि सचिन कांबळे पाटील अक्षय तळागाळातला माणूस आहे.
तळागाळातला माणूस.
तळागाळातला माणूस आहे.
काय केलं तळागाळात?
त्यांनी प्रत्येक गोष्टी टायमाला आम्हाला सहकार्य, म्हणजे आम्हालाच नव्हे तर टोटल Phaltan तालुक्यात त्यांचं सहकार्य चांगलं आहे.
Phaltan तालुक्यात सहकार्य चांगलं आहे.
हा.
काय काय सहकार्य आहे?
दादाच्या नेतृत्वाखाली त्यांनी बरीचशी कामं केली आहेत प्रत्येक गावात, अक्षय खेडोपाड्यात येऊन.
हा.
आता हा जो तुम्हाला वडा दिसतोय, त्या वड्याला पाणी आणायचं काम सुद्धा सचिन कांबळे आणि रणजितदादाच्या मार्फत झालेलं आहे.
हा. होय.
होय.
पण आमदार आपलं कोण आहेत Phaltanचं?
दीपक चव्हाण आहेत.
काम मग केली तिकडं?
नाही, तिकडे फिरकतच नाही तर.
फिरकतच नाही का?
क्वचित एखाद्या वेळेस जर आले तरच आले.
आलं तरच.
नाही तर नाही.
अजिबात नाही.
नाही.
होय.
सत्य परिस्थिती.
सत्य परिस्थिती. कसं होईल वातावरण काय?
माझ्या मते तर आपलं सचिन कांबळेच्या पाठीमागं चांगलं नेतृत्व आहे, म्हणजे गावाचं बऱ्यापैकी.
गावाचं बऱ्यापैकी आहे.
बऱ्यापैकी, कारण काहीतरी बदल पाहिजे.
बदल पाहिजे.
हा, फिरून फिरून एकच असं काहीतरी नको.
एकच नको आता.
हा, म्हणजे लोकांच्या मनातून हा विषय येतो.
लोकांच्या मनात विषय येतोय.
हा, बदल पाहिजे.
बदल पाहिजे.
बदल पाहिजे.
दिल्यात म्हणल्या वारं काय आणखी?
पैसे दिले तर कसलं?
होय. होय.
कसे?
लाडक्या बहिणीचं.
लाडक्या बहिणीचं.
हो.
लाडक्या बहिणीचं पैसे दिले ते.
त्यांना नाही भेटलं.
तुम्हाला भेटलं का?
त्यांचं वय जास्त आहे.
वय जास्त असल्यामुळं दिलं नाही.
नाहीच मिळालं.
मोदीचं मिळलं का?
मोदीचं आम्हाला नाही भेटलं.
तुम्हाला नाही भेटलं?
नाही भेटलं अजून.
फक्त लाडक्या बहिणीचं.
लाडक्या बहिणी.
आणि तुम्हाला?
का मोदी आलाय?
पैसा मोदीचा घेताय आणि तिकडे जाताय तोंड करून.
फडणवीस आलाय आपल्या वाठारला.
हा.
काय त्या वाठारला हाय का काय?
हा?
घाण.
काहीच नाही.
काय आहे सांगा बरं व्हायचं मग गोरगरिबाकडे बघा.
काय झालं पाहिजे हो?
हा.
काय झालं पाहिजे?
हा, हे का कुणाला लाडक्या बहिणीचं मिळतात तर कुणाला आहे घाला तिकडं म्हणते.
हा. हा.
शिकार असली.
असलं नको.
सर सकट द्या.
सरसकट द्या.
नाही तर देऊ नका.
देऊ नका.
बरोबर.
वारं कुणाचं आहे पण?
वारं आता मग वारं मग चांगलं आहे.
कुणाचं?
पण त्या वाऱ्यासारखे वागा ना ते लोक.
वार कुणाचं चांगलं आहे पण?
कोणाचं म्हणजे?
कुणाच्या बाजूने वार आहे?
आमचं रणजित दादा.
रणजितदादाच्या बाजूने.
हो.
कशामुळं?
ते देतंय आपलं उली उली काहीतरी.
त्याच्यापासून आम्ही मुंबईवाली आम्ही माणसं.
मुंबईवाले असते पण मुंबईत शिवसेना असते की.
शिवसेना आहे आमची पहिले.
हा.
आहे तर भाजप.
तिथं भाजप.
हो.
इलेक्शन लागलंय आमदारकीचं.
बर.
वार कुणाचं आहे?
कुणाचा म्हणजे आपल्याला काय नाही, आपण त्या भानगडीत नसतो इले.
भानगडीतच नाही अजिबात.
अजिबात नाही, रान आणि आपण बस.
रान आणि आपण. पण मतदान द्यायला जावं लागेल की.
मतदान बघू की कुणाला द्यायचं हे नंतर ठरवू.
तवा ठरवायचं.
हा.
सरकारचं काम कसं आहे सध्याच्या?
काही नाही, आपल्याला काही माहीत नाही त्यातलं.
मोदींचं 2000 मिळलं का?
काही नाही.
एकनाथ शिंदेच्या लाडकी बहिणीचं 2000 मिळलं का?
नाही, ते काही माहीतच नाही आपल्याला तर.
1500? अजिबात माहीतच नाही.
माहीतच नाही, शेती आणि आपण.
सरकारवर नाराज झालाय काय मग?
आता काय कसं काय लेबरचं काय करायचं?
लेबरच नाही अजिबात.
मग काय करायचं तेवढं सांगा मला साहेब.
कशामुळे लेबर नाही हो?
कशामुळे म्हणजे आता प्रत्येक जण जर उठतोय आणि शहरात जातोय, मग ही तर शेती कोण करणार?
हा. शेती कराय माणूसच नाही.
सांगा की कुठलं आहे,
कुठं येणार माणूस आता शेती कराय?
कुठनं आलं?
आता आपण धान्याला भाव नाही आणि शेती कराय माणूस नाही.
आणि धान्याला भाव नाही. हा, मग काय करायचं? हा.
निवांत बसायचं आता मग पावसाची वाट बघत.
आणि पण नुसत्या पावसावर जरी आलं तरी काय करायचं ते?
काय करायचं अवघड आहे, तण माजतंय लय.
हा, आणि ऊस केला तर ती ऊसवाली तोडणारी 2-2 4-4 हजार रुपये मागतात, ती कुठनं द्यायची?
हा. त्यांना कुठून द्यायचं पुन्हा पैसे?
कुठनं द्यायचे मला सांगा.
हा, बरोबर आहे की.
आणि मग काय करायचं शेतकऱ्यांनी?
काय होईल हो?
काय आता होईल ते सगळ्याच्या ह्याने, आपण काय सांगू शकतो?
या वार कोणाचा आहे यंदा?
हं?
वार कोणाचा आहे आमदारकीचं?
कशाबद्दल? नाही नाही, त्याच्याबद्दल नाही आपल्या. मला राजकारणात दुसरं काहीच कळत.
क्रिकेट खेळत होता लय दोरा.
हा, मग क्रिकेटबद्दल बोलतो.
षटकार लय मारायचा, चौकार लय मारायचा.
ते सगळं बरोबर आहे, पण
राजकारणातलं षटकार चौकार मारलं नाहीत काय?
नाही, राजकारणाचं पहिल्यापासूनच जास्त वेड नाही.
ते सांगा, ऐतिहासिक असू द्या.
वार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
राष्ट्रवादी म्हणजे थोरली का धाकटी?
नाही, म्हणजे थोरलंच.
थोरलं म्हणजे तुतारी.
म्हणजे कसं आहे माहिती आहे का, संजीव बाबा रामराजे रघुनाथराजे आहेत, त्यांचं कार्य आहे.
हा. हा.
आणि ऐका, ते
पण थोरली का धाकटी राष्ट्रवादी?
थोरले राष्ट्रवादी.
थोरली म्हणजे पवार साहेबांची.
हा, पवार साहेब.
पण महाराज कुठे आहेत?
महाराज आता राष्ट्रवादीत आहेत.
पण अजितदादांच्या घड्याळात आहेत.
जरी असले तरी त्यांचं पवार साहेबाचा पाठिंबा आहे, ती एक होणार आणि फलटणचं जे राष्ट्रवादीचाच आमदार होणार.
हा. आमदार कोण आहेत माहिती आहे ना आपलं फलटणचं?
दीपक चव्हाण आमदार आहेत.
इकडं आपल्याकडे आलतं का?
इकडं आलेले, पुन्हा त्यांनी काय सभा घेतल्या,
हा. कामं केली का?
काम म्हणजे केले, ती ऑनलाईन निधी तालुक्यात चांगलं काम केलं पवार साहेबाच्या विचारसरणीतनं.
हा हा. हा.
काय वार कुणाचा यंदा?
वारं आता काय सगळं पक्षीच झाले तर.
सगळं पक्ष, सहा पक्ष चालतं या.
हो, त्याच्यामुळं.
भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी.
हो, शिवसेनेचं बी आता दोन.
शिवसेनेचं दोन, राष्ट्रवादीचं दोन, भाजप आणि काँग्रेस.
हो.
वार कुणाचा आहे पण?
वारा आता इथं फलटण तालुक्यात राष्ट्रवादीच.
कशामुळं?
काय पहिलेच पासून आता 15-20 वर्ष झालं त्यांच्याकडे सत्ता आहे.
हा, 35 वर्ष झालं, 1990 पासून.
हो, 90 पासन त्यामुळे झालीत, बऱ्यापैकी झालीत.
विकास कामं झाली का हो? काय काय झाली?
काय झाले, गावातलं पाण्याचं कॅनेलचं काम केलंय त्यांनी, वॉटर मध्ये पाणी येतं वड्यांना.
हा
परत दुष्काळ भागात कॅनेलचं रामराजांनीच काम केलंय पहिल्या स्टार्टला.
हा
धरणं पुनर्वसन बसवलं जरा.
हा
वाटर हद्दीतलीच पुनर्वसनला जमीन गेलेली आहे आणि पाण्यासाठीच आपण जमिनी दिल्या ना पुनर्वसनला, त्याच्यामुळं कॅनलला पाणी येतं येतं.
हा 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 हा. पण महाराजांचं कसं काय हो?
का
काय नेमकं घड्याळ का तुतारी?
आता पहिल्यापासून घड्याळच आहे.
हा,
आता ते काय उद्या काय बदलतील ते काय सांगता येणार नाही.
ते जिकडे जातील त्यांच्याबरोबर जायचं.
कशा. हो, साहजिकच आहे.
जरी तुतारीकडे गेलं तर तुतारीकडं, गाड्याकडे गेलं तर गाड्या, तसं काय नाही.
तुतारीकडे जाईल. हो, तसं काय नाही.
जिकडं महाराज असेल तिकडं.
बस.
हा, इथं वाठारला तर राजांचंच वार.
कशामुळं?
गावचं सरपंच इथले उमेदवार सरपंच 10 उमेदवार, 10 11 उमेदवार राजांचे आहेत.
हा, होय.
हा, रामराजे.
आमदार कोण आहेत आपलं?
दीपक चव्हाण.
दीपक चव्हाण साहेब.
चव्हाण.
आलतं इकडं आपल्याकडं?
आणि ते काय काम असलं ते येणार ना.
काम असलं घेतलंय, उद्घाटन असलं घेतलंय.
काम म्हणजे कामाचं उद्घाटन असलं काय असलं तरी.
विकास कामं झाली का हो?
झाल्यात झाल्यात.
काय काय झालं?
बरंच झाल्यात, रोड झाल्यात.
हा,
आता जलजीवन मिशनचं काम चालू आहे पाण्याचं टँकचं.
बर.
गावात रोड झाल्यात बरेचसे, डांबरी रोड आता एक मोठा होतोय फुलं जुन्या गावात जायला तिकडून.
जुन्या गावात तिकडून थेट
हां, आणि इथनं आता आमचे सिमेंटचे रोड 5-6 झाल्यात.
सिमेंट रोड झालं, काम भरपूर केली वार त्यामुळं.
झाल्यात. काम भरपूर केलं त्यांना राजांचं.
ते सरकारची कामं कशी आहेत?
चांगले.
चांगले आहेत कामं. कशामुळं?
लाडकी बहीण.
लाडकी बहीण तुम्हाला पण विचारू, पण
नको नको, माझं काम आहे, मी हातात.
लाडक्या बहिणीचं त्यांनी राबवल्यामुळे चांगलं आहे. अजून काय चांगलं आहे?
चांगलं आहे, भाजप चांगलं सरकार.
भाजप चांगलं सरकार आहे. कशामुळं? मोदी सरकारने 2000 रुपये दिल्यामुळं.
नाही नाही, पैशाचा विषय नाही.
हा,
काय चांगलं, कामं चांगले आहेत.
काय काय कामं चांगले आहेत?
सगळीच आहे ते, शेतकऱ्याचे कामं चांगले आहेत.
हा, शेतकऱ्यांची कामं चांगली आहेत. आपला आमदार कोण आहेत फलटणचं?
दीपक चव्हाण.
आपल्या इकडे आलं का नाही?
येतात.
येत आहेत. कामं केली का त्यांनी?
केले.
विकास कामं केली कामं. पण भाजप सरकार चांगलं आहे.
आता म्हणजे आपल्याला पक्षाला हे करायचं नाही, पण चांगलं.
पण भाजप सरकारची कामं चांगली आहेत. वारं कोणाचं आहे?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीचा, पवार साहेबांचं.
पवार साहेब.
थोरल्या राष्ट्रवादीचं म्हणा.
होय, कशामुळं?
हो.
कशामुळं?
जनता राज्य, जनता राज्य.
हा, जनते राजे आहेत म्हणून. कशामुळं पण?
ती महाराष्ट्रात शेतकऱ्यांचं ते हे करतात सगळं.
शेतकऱ्यांचं काम चांगलं करतात, कर्जमाफी करतात, फळबागांना अनुदान देतात म्हणून चांगलं आहेत.
हो. हो. हो.
पण भाजपनं काहीच केलं नाही.
भाजपनं काय केलंय असं?
2000 रुपये दिले की मोदींनी,
ते 2000 कुठलं आपल्या आपल्याला तेलाला भाव किती वाढवतात आणि मग आपल्याकडे डबल घेतात आणि आपल्याला देतात ते.
आपलं आपल्याला दिलं. पण आपल्या फलटणचे आमदार कोण आहेत?
हा, रामराजे.
रामराजे म्हणतील ते आमदार.
हो.
पण रामराजे बारक्या घड्याळाकडे आहेत.
ते होईल की आता, होईल की परत.
हा, परत काय होईल ते निर्णय घेतलं हाय ते तिथं नाही राहणार.
आता होईल परत काय होईल ते. हो. नाही, मग तिकीट आता क्रॉसिंग होणारच आहे इथं.
होय, हा,
रणजितदादा का बसणार आहेत आणि मग तिथं ते होणारच ना.
रणजित अगं बसणार नाही तर होणारच.
हो.
वार रामराजे.
कशामुळं? कशामुळं?
काम आहेत त्यांचे.
काय काय कामं केली?
काम भरपूर आहेत. पाणी आणलं, कॅनल हे
हा, अजून
बऱ्यापैकी आहे ते कामं त्यांचे.
त्यांची काम आहे ती,
तसे दोघांचे बी काम आहेत, पण काय सांगू शकत नाही, माणसांच्यावर निकाल आहे सगळा.
दोघांची पण काम आहे ती.
दोघांचे पण काम आहेत.
दादांची काय काम आहे ती?
दादांचं बी पाण्याचं काम आहे ते बऱ्यापैकी.
पाण्याची काम आहे ती. दोघांचं पाण्याचं काम आहे.
दोघांचं पाण्याचं काम आहे.
पण आमदार कोण आहेत फलटणचं?
सध्या आता दीपक चव्हाण आहेत.
आपल्याकडे येतं का? आपल्याकडं
आपल्याकडं असं राऊंड नाही होत त्यांचा कधी.
कधी नाही होत.
नाही होत.
विकास कामांना आलं तर
ग्रामपंचायत तर्फे होतात कामं त्यांचे बरं.
ग्रामपंचायततर्फे. पण काय होईल हो आमदारकीचं? आमदारकीचं काय होईल ते येणार आहे?
आमदार तिथं लोक जनतेचा कौल आहे आता इथं.
जनते मनात काय चाललंय?
गावात तर काय आता सध्या राजे पार्टीचा.
गावात राजे पार्टी आहे, पण आमदारकीचं काय? आमदारकीचं
आमदारकीचं तर काय आता हे पुढचं कठोर ते तिकीट जाईल तिकडे जाईल.
तिकीट जायला तिकडे जायचं,
नाही ना, तिकीट कोणाला भेटतंय याच्यावर डिपेंड आहे.
तिकीट भेटते त्याच्यावर डिपेंड आहे. विकास कामं दोघांनी केली ती या, लोकांना दोघं पण आवडते त्या,
दोघांनी केले ते. आता तसं तर बघितलं तर कोणाकडे रणजित दादाचं बी अजित पवारकडे दोन्ही एकच आहे की सध्या.
दोन्ही एकच आहेत महायुतीत, दोन्ही मिक्स होणार आहे ते.
हा, काय दोन्ही मिक्सच होणार आहेत आता. येऊ एक उमेदवार नाही राहत, दोन्ही उभं एकच राहतच नाही ती, राहतच नाही ती एकच.
आणि दोन्ही उभा राहिली तर मग कसं काय? राहिल्यावर काय करायचं मग? राहतच नाही ते.
दोघांच्या आता एकच आमदार होणार, दोघात एकच आमदार.
दोघात एकच आमदार, दोघांनी मिळून एकच करा म्हणावं.
हा, एकच.
आता
अरे अजून काय नाही इलेक्शन डिक्लेअर झाला.
डिक्लेअर होईल की आता, पण काय जोर कुणाचा जास्त?
अजून राजांचंच आहे अजून.
हा, राजनचा आहे.
बघू आता.
कशामुळं?
आहे पहिल्यापासून त्यांचा, बघू आता.
पहिल्यापासून त्यांचंच आहे.
हम्म.
काय काय कामं केली त्यांनी?
काम होय.
हा,
आता काय काम आहे आता, रस्त्याचे चालले सगळे वरती.
रस्त्याची कामं चालली त्या.
हां.
आमदार कोण आहेत माहित आहेत का आपलं?
दीपकराव चव्हाण.
दीपकराव चव्हाण साहेब.
हो.
त्यांनी कामं केली का?
केलेत की तसे.
केली का? तशी केलीत. बर, वारं राजांचंच.
राजेंद्र.
हा.
वारं कुणाचं आहे यंदा?
वार शरद पवार.
कसं काय?
हो, आमच्याकडे शरद पवार.
कशामुळं?
कशामुळे म्हणजे नेताच आहे आता, शेवट शेवट आले.
शेवट शेवट आले म्हणून.
हो.
पण काय कशामुळं एवढं प्रेम तुमचं?
आमचं पहिल्यापासून तेच, शरद पवार.
तेच पहिल्यापासून जी हाय 67 पासून जी धरलंय ते शेवट जाता.
72 पण 72, 68, 69 पासून.
68 69 पासून धरलंय ते शेवट जाता करायचा, बाकी अजिबात नाही.
हो, शेवट. बाकी नाही.
पण ते मोदीने 2000 दिले किंवा
दिले की मग ते योजना चांगली आहे, पैसे देतोय त्याच्याबद्दल मान्य आहे, पण बाकीची आता पेन्शन, आमची पेन्शन का वाढवणार ती?
हा पेन्शन वाढवू नाही ते अजिबात.
हा, का आम्ही कष्ट केलं नाही वय?
पेन्शन पेन्शन वाढवली पाहिजे.
30 30 35 35 वर्ष कष्ट केलं, गाड्या चालवल्या आणि मग नकोय आमची पेन्शन द्यायला.
हा हा. आणि पण एकनाथ शिंदेने दिलं की लाडक्या बहिणीला 2000 1500?
ती बायकोला दिलं.
हा, तुम्हाला नाही दिलं?
हा, दिलं की नमोच दिलं की आम्हाला बी 2000 दिलं.
दिलं का? बर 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 बर.
नाही, मुख्यमंत्री चांगला आहे, पंतप्रधान बी चांगला आहे, पण ती पवार साहेब बी चांगले आहेत, पण त्यांच्या बाजूची जे आहेत ना शिकवणारी खांदकरी, ती चांगलं नाही.
आणि पवार साहेब बी चांगलं आहे. हा हा. फलटणचं कसं काय आपल्या?
फलटणच सांगतो या.
फलटणचं कोण चांगलं आहे आपल्या?
फलटणला रामराजे.
होय, कशामुळं?
नेता चांगला आहे, त्याला काय भीक मागायची का?
हा बर.
गडगंजे माणूस आहे. काय त्याला तवा केली ती चांगली केली हो.
विकास कामं केली का हो? केली ना? ठीक.
काय आता
विकास कामं झाली का आपली?
विकास कामं काय एवढे झाल्यात, काय राहिलेले असते
हा, काय राहिली असते? सगळी नाही झाली अजून.
सगळे नाही झाले.
आता वारं कुणाचं आहे मग?
रणजितदादाच.
होय, कशामुळं?
काय त्यांचं ते पाण्याची सोय केली ना.
पाणी सोय केल्यामुळं.
हां,
बर, त्यामुळं.
त्यामुळं.
यंदा कुणाचं वार आहे?
यंदा वार आहे शिवसेना.
शिवसेनेचं. थोरल्या का धाकट्या?
धाकट्या.
धाकट्या म्हणजे शिंदे सरकार जिंदाबाद.
शिंदे सरकार.
कशामुळं?
आम्हाला पटतंय त्याच्यामुळं.
कशामुळं पडतंय त्यांचं?
अहो, सगळे सोय मिळतात आम्हाला.
सगळ्या सोय मिळते त्या.
हो.
1500 मिळलं का?
हा,
1500 मिळलं का?
मिळलं की.
त्यामुळं पडतंय त्यांचं.
त्यामुळं नाही, कार्य बाकीचं बी पटतंय ना.
बाकीचं बी पडतंय.
होय.
काय काय पडतंय बाकीचं?
बाकीचं पटतंय की गरिबांच्याकडे लक्ष देत्यात, गावगाव फिरत्यात.
हा
आम्हाला ते मोबाईलमध्ये दिसतं, त्याच्यावर आम्हाला बरं बरं वाटतंय ते.
हा. फलटणचा आमदार कोण आहेत आपल्या?
फलटणचं एवढं कशाला, आम्ही खेडेगावात राहणारी.
खेडेगावात राहणारे, पण मुंबईची बात करायची आपल्याला.
मग मुंबईचे आहे बरोबर आहे, पण आम्हाला मोबाईल मधलं बघूनच आम्ही बोलणार.
फलटणचं काय घेणं देणं नाही.
हा, बाकीचं बघणार की आम्ही कोण कसं आहे, कोण कसं आहे.
आमदार कोण होतं आपलं?
आता आमदार कोण होतंय आता काय, आता तिकीट मिळाल्याशिवाय काय समज.
तिकीट मिळेल त्यांना.
हो.
विद्यमान आमदारांचं कसं काय आपल्याकडे आलतं का?
आलंच नाही तर.
आलंच नाहीत अजून.
हो.
कामं बी केली का?
काय केलंय आता आम्हाला खासदाराचं रणजितदादाचं तेवढं हे वाटत होतं, ते बरं वाटत होतं आम्हाला.
बरं वाटत होतं, आता नाही बरं वाटत.
हो. आता काय पडल्यामुळं कोण त्यांना विचारानाच लोक बाकीचे.
होय, वारं शिंदे साहेबांचं.
हो.
हो.
काय आहे आमदारकीचं वारं काय आहे?
आपल्याला नाही माहित अजून ते.
आता लागले आमदारकी निवडणूक.
हं.
विकास कामं कशी आहेत, सरकारची कामं कशी आहेत?
चांगले आहेत.
चांगली कामं आहेत.
व्यवस्थित.
कोणत्या सरकारची, केंद्र सरकारची का राज्य सरकारची?
केंद्र सरकारचे.
केंद्र सरकार चांगले आहेत.
हो.
राज्य सरकारची कशी काय आहेत?
राज्य सरकारचे पण आहेत व्यवस्थित आहेत.
होय.
लाडक्या बहिणी योजना वगैरे चांगल्या चालू आहेत.
लाडक्या बहिणी योजना चांगल्या आहेत.
हं.
मोदींचं?
मोदी व्यवस्थित आहे.
होय. पण आमदारकीला काय होईल आता?
आमदारकीचं नाही सांगता येत.
आमदार कोण आहेत आपलं फलटणचं?
हे
दीपकराव चव्हाण साहेब.
हो, दीपकराव चव्हाण.
ते आमदार आहेत.
हो.
आता पुन्हा आता निवडणूक लागते, आता पुढच्या महिन्यात निवडणूक आहे.
हं.
कसं कसं होईल काय?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी. पण कोणची राष्ट्रवादी, थुरली का धाकटी?
थोरली.
थुरली म्हणजे पवार साहेबांची?
हो.
धाकटी नाही?
धाकटे नाही.
अजितदादांची नाही?
नाही लागायचं.
कशामुळं?
दा महाराजांमुळे.
महाराजांमुळं.
हं.
पण महाराज त्यांच्या संगत आहेत की अजितदादांच्या राष्ट्रवादीत आहेत?
नाही.
हा.
तू तरीच
तू तरी
तिथलं नाही सांगता येतं काय व्हायचं आणि काय नाही.
होय, तू तरीत गेलं पाहिजे म्हणतात काय?
सांगता येत नाही.